नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. मित्रांनो, एक इंट्राडे ट्रेडिंगचे आज मी तुम्हाला असे एक पाच महत्त्वाचे रूल सांगणार आहे की जे रूल तुम्ही जर फॉलो केले तर तुम्ही कुठेतरी एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकतात. तर चॅनलवर जे काही नवीन आपले लोक येत आहेत त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत करा, कारण की मी जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. तर चालतंय, चला तर मग एक इंट्राडे ट्रेडिंग एक स्टॉक मार्केटमधला हा एक असा विषय आहे की एक सगळ्या सगळ्या आपल्या लोकांना एक अट्रॅक्टिव्ह करणारा विषय म्हणजे एक इंट्राडे ट्रेडिंग. परंतु मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंग हा एक दिवसाभरात केला जाणारा खरेदी विक्रीचा व्यवहार असतो स्टॉक मार्केटचा. मग ह्याच्यात प्रॉफिटही भरपूर मिळतं, परंतु ह्याची जर एक दुसरी बाजू जर बघायला गेलं तर ह्याच्यात लॉस म्हणजे एक रिस्क पण भरपूर असते. मग आपल्याला जर कुठेतरी एक ह्याच्यातला लॉस कमीत कमी करून प्रॉफिट जास्तीत जास्त करायचं आपल्यासाठी गरजेचं असतं मित्रांनो. एक आपल्याला जर प्रॉफिट कमवणं कमवायचं जर असेल स्टॉक मार्केटमध्ये तर त्यासाठी सर्वांना एक चार पाच एक महत्त्वाचे मी रूल देतोय. ते रूल जर तुम्ही जर बऱ्यापैकी जर फॉलो केले तर बऱ्यापैकी मी तुम्हाला सांगू शकतो की एक तुम्ही कुठेतरी एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकतात. त्यासाठी एक नोटबुक आणि पेन मित्रांनो घेऊन बसा, म्हणजे मी काही पाच रूल सांगणार आहे ते तुम्ही लिहून घ्या, तुम्ही इम्प्लिमेंट करा, एक्झिक्यूट करा आणि त्याचं वाचन करून तुम्ही ट्रेडिंग प्लॅनमध्ये तुमच्या इम्प्लिमेंट करा ते. तर पहिला नियम म्हणजे एक फिक्स्ड कॅपिटल. एक माझा वैयक्तिक स्वतःचा रूल आहे की एक ऐंशी टक्के वीस टक्के, म्हणजे एक तुमच्याकडे जर शंभर रुपये असतील तर एक ऐंशी रुपयाची गुंतवणूक करा, वीस रुपयाची ट्रेडिंग करा असं मी म्हणतो. मग तसंच एक तुम्ही जर तसं केलं तर तुम्हाला कुठेतरी एक ट्रेडिंगमधली जी रिस्क आहे ती रिस्क कमी होणार, कारण की मागं तुम्हाला एक ऐंशी रुपयाचा ऐंशी टक्के इन्व्हेस्टमेंट कॅपिटल असल्यामुळे एक ट्रेडिंगमध्ये सायकोलॉजी कुठेतरी डेव्हलप होत चालती. मग तुमच्याकडे एक इंट्राडे ट्रेडिंग जर तुम्हाला करायचं असेल तर एक वेगळ्या डीमॅट अकाउंटमध्ये एक फिक्स कॅपिटल ठेवा मित्रांनो, आणि त्याच फिक्स कॅपिटलवर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करायची. मग त्याच्यात कॅपिटल वाढवायचंही नाही, कमी करायचं नाही. जर समजा फिक्स कॅपिटल जर तुम्ही जर ठेवलं तर त्याचं कुठेतरी एक मनी मॅनेजमेंट व्यवस्थित होऊ शकतं. पहिला नियम झाला फिक्स कॅपिटल ठेवा. दुसरं म्हणजे एक फिक्स स्ट्रॅटजी. स्ट्रॅटजी आज बघायला गेलं तर मार्केटमध्ये बहुत म्हणजे भरपूर स्ट्रॅटजी आहेत. भरपूर म्हणजे तुम्ही कुठेही गुगलवर यूट्यूबवर कुठेही सर्च केलं तर किती स्ट्रॅटज्या भेटतात आपल्याला. परंतु एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनण्यासाठी मित्रांनो एक डिसिप्लिनमध्ये आपल्याला एक एक फिक्स स्ट्रॅटजी पाहिजे. त्या फिक्स स्ट्रॅटजीवर जर आपला कुठेतरी एक आपला कुठेतरी जम बसला तर आपण कुठेतरी त्या स्ट्रॅटजी आपल्या मार्केटमध्ये जर लागू झाली तर आपण कुठेतरी त्यामधून प्रॉफिट कमवू शकतो. तर फिक्स स्ट्रॅटजी मित्रांनो पाहिजे. हा एक झाला दुसरा नियम. आणि एक तिसरा नियम म्हणजे एक रिस्क मॅनेजमेंट. जसं की मी म्हणलेलो होतो एक रिस्क मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंगमध्ये पैसाही भरपूर आहे, रिस्क पण भरपूर आहे. मग ती जी रिस्क आहे ती रिस्क मॅनेजमेंट करणं, ती रिस्क मॅनेज करता आली पाहिजे. मग रिस्क मॅनेज कशी करायची? जर आपण एखादा ट्रेड घेतोय तर त्या ट्रेडमध्ये एक स्टॉप लॉस ठेवायचा, म्हणजे आपला एक पॉईंट ठेवायचा. जर समजा आपण एक दहा एक दहा पॉईंटचा एक स्टॉप लॉस ठेवला समजा, तर आपलं एक टार्गेट जे आहे म्हणजे आपल्याला पैसे मिळवण्याचं टार्गेट आपलं एक वीस पॉईंट पाहिजे. म्हणजे ह्याला आपण एक रिस्क रिवॉर्ड रेशो म्हणतो, हा एक रेशो असतोय. मग ती कमीत कमी एक वन is to to त्याच्या पुढं पाहिजे एक इंट्राडे ट्रेडरसाठी. मग ऑप्शन तुम्ही बाईंग जरी करत असाल तर वन is to to जर रिस्क रिवॉर्ड ठेवला तरी कुठेतरी एक तुम्ही ॲट the end थोडं प्रॉफिटेबल राहू शकतात. त्याच्यामुळे एक स्टॉप लॉस काटेकोरपणे लावून एक रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित केलं पाहिजे मित्रांनो. हा झाला तिसरा नियम. एक चौथा नियम म्हणजे डिसिप्लिन आणि पेशन्स, म्हणजे शिस्त आणि संयम. हा एकदम सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जी एक प्रॉफिटेबल ट्रेडरला एक वेगळं करतो. एक नॉर्मल एक नव्वद टक्के आपण लोक लॉस करतो म्हणतो ट्रेडिंगमध्ये, एक दहा टक्के लोक प्रॉफिट कमवतात. त्याचं मित्रांनो कारण जर काय असेल तर एक जास्तीचं कारण जर म्हणलं तर कुठेतरी एक डिसिप्लिन आणि पेशन्स ही येतं. कारण की एक शिस्त आणि संयम हा एक असा विषय आहे की ही प्रत्येकाचा एक स्वभाव असतो, म्हणजे स्वभावाचा बदल म्हणजे प्रत्येकाचा एक पर्सनल बिहेवियर असतो मित्रांनो. मग ते आपण स्वतः डेव्हलप केला पाहिजे. म्हणजे आपण एक प्लॅनिंग स्ट्रॅटेजी जे काही नियोजन आहे ते नियोजन कुठेतरी डिसिप्लिनमध्ये आपण फॉलो केलं पाहिजे. आणि आपण एखादी स्ट्रॅटेजी लावतो मार्केटमध्ये, ती स्ट्रॅटेजी मार्केटमध्ये येईपर्यंत तुमचा पेशन्स पाहिजे, म्हणजे संयम. मग ही जर दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तरी तुम्ही कुठेतरी चांगला प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकतात. आता चौथा नियम पेशन्स आणि डिसिप्लिन. पाचवा नियम म्हणजे इमोशनल कंट्रोल. इमोशन्स कंट्रोल म्हणजे कसं, एक ॲज अ ह्युमन म्हणजे एक माणूस म्हणून आपण प्रत्येकाला भावना असतात, भावना ही एक प्रत्येकाला असतात. परंतु एक स्टॉक मार्केटमध्ये ह्या जे कुठेतरी भावना असतात ना, त्या भावना कुठेतरी आपल्या अगेन्स्ट वर्क करतात. म्हणजे काय की आपल्याला सपोज एक दहा रुपये प्रॉफिट आलं तर अजून एक अकरा रुपये कमवायचे किंवा पंधरा रुपये कमवायची आशा लागते, किंवा दहा रुपये लॉस झाला तर आपल्याला परत स्वतःला एक थोडा मानसिक त्रास होऊन अजून आपण कुठेतरी एक रिव्हेंज ट्रेडिंग किंवा थोडं अजून ती दहा रुपये रिकवर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे जे कुठे जे काय भावनिक जे आहे, म्हणजे भावनिक संतुलन जे आहे ते कुठेतरी एक इंट्राडे ट्रेडर म्हणून आपल्याला एक स्टेबल ठेवता आलं पाहिजे. म्हणजे भावनिक संतुलन कसं स्टेबल ठेवायचं ही ह्या त्या गोष्टी परत आपण प्रत्येक व्हिडिओ वेगवेगळे बनवूया त्या प्रत्येक पॉईंटवर. पण एक इमोशन्स कंट्रोल मित्रांनो एकदम महत्त्वाचा आहे. एक प्रत्येकाला भावना असतात, परंतु एक सक्सेसफुल ट्रेडर जो असतोय तो काय करतो, एक भावना कंट्रोलमध्ये ठेवतो एक स्टॉक मार्केटमध्ये. मग ही भावना कंट्रोल करण्यासाठी तर डिसिप्लिन लागते ना, मग ते आपल्याला डिसिप्लिन कुठेतरी डेव्हलप करणं गरजेचे आहे मित्रांनो. ही एक पाच नियम, हे प्रॉपर तुम्ही पाच नियम जर पूर्णपणे त्याचं पाठांतर केलं तर त्याचं जर इम्प्लिमेंट स्वतःच्या ह्याच्यात करून जर आपण ट्रेडिंगमध्ये जर आपल्या ट्रेडिंग करिअरमध्ये जर त्याला ॲक्शनमध्ये जर आणलं तर आपणही कुठेतरी एक प्रॉफिटेबल ट्रेडर होतोच. परंतु कसं होतं, आपल्याकडे नॉलेज भरपूर असतं, परंतु एक कुठल्या नॉलेजला कितपत वेटेज द्यायचं हे आपल्याला माहीत नसतं मित्रांनो. मग एक एक मराठी माणूस म्हणून माझा तर प्रयत्न आहेच तुम्हाला शिकवण्याचा, पूर्णपणे एक मी तर प्रयत्न करतोय शिकवण्याचा. तुम्ही बऱ्यापैकी स्टडी करत चला, कुठल्या गोष्टीला किती वेटेज द्यायचं ह्या गोष्टी तुमच्यावर डिपेंड असतात. नॉलेज तर सगळी देतातच, यूट्यूबवर भरपूर नॉलेज भेटते, परंतु कुठल्या गोष्टीला वेटेज किती द्यायचं ही तुमच्या तुमच्या त्याच्यावर पर्सनल करिअर डिपेंड असतं मित्रांनो. त्यामुळे ही जी पाच नियम आहेत, ही पाच नियम तुमच्या तुमच्या पर्सनल लाईफमध्ये, एक पर्सनल ट्रेडिंग लाईफमध्ये तुम्ही इम्प्लिमेंट करा, पाठांतर करून त्याचे ॲक्शनमध्ये म्हणजे कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करा. हळूहळू थोडं स्ट्रगल होईल, परंतु तुम्ही जर हे पाच नियम जर मित्रांनो फॉलो केले तर एक प्रॉफिटेबल इंट्राडे ट्रेडर म्हणून कुठेतरी तुम्ही म्हणजे सिद्ध स्वतःला करून दाखवू शकतात. मग ती प्रॉफिटेबल ट्रेडर होण्यासाठी स्ट्रगल असतंय. ते स्ट्रगल म्हणजे एक मेंटली स्ट्रगल असतंय, म्हणजे एक मानसिकदृष्ट्या तुम्हाला त्याच्यासाठी एक प्रिपेअर राहावं लागतं. मार्केट कंडिशन एक म्हणजे ॲक्सेप्टन्स महत्त्वाचा आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमची मनाची लवचिकता पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु हे जर पाच नियम जर तुम्ही फॉलो केले, पाच नियमाबद्दल जर पूर्ण ह्या पाच नियम, बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत एक ट्रेडिंगसाठी, तर ह्या पाच नियमाला धरून आहेत. पण सुरुवातीला एक सर्वप्रथम एक पाच ही तुमचे एक बॅकबोन म्हणून तुम्ही स्वतःला म्हणजे हे केलं पाहिजे. ह्या पाच जे नियम आहेत ह्या पाच नियमाला धरून तुम्ही तुमच्या ट्रेडिंग ट्रेडिंग जर्नीमध्ये कुठंतरी एक एंटर होऊन तुमची ट्रेडिंग जर्नी चालू केली पाहिजे. तर तर चालेल मित्रांनो, व्हिडिओ तर मी कंटिन्यू तुमच्यासाठी बनवत आहेच. हा इंट्राडे ट्रेडिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर येणारे कंटेंट कोणता बनवायचा, कोणता एक कोणत्या कंटेंटवर व्हिडिओ बनवायचा ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी माझा कुठेतरी प्रयत्न राहील, मी अजून तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ आणत राहील मित्रांनो. धन्यवाद.